नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay vidyarthi mitr या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सातवीचा विज्ञानाचा 17वा धडा प्रकाशाचे परावर्तन याचा स्वाध्याय बघणार आहोत. आणि तुम्हाला जर अजून कोणते व्हिडिओ हवे असतील ना तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मी लवकरात लवकर ते व्हिडिओ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. तर बघा, पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. बघा, रात्री गाडीच्या दिव्यांचा प्रकाश झोत वस्तूवर पडल्यास प्रच्छाया व उपच्छाया या छाया पाहता येतात. प्रश्न आ, चंद्रग्रहणाच्या वेळी पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. ओके, आता बघा, सूर्यग्रहणाच्या वेळी चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. आलं लक्षात? सूर्योदय सूर्यास्ताच्या वेळी विकिरणामुळे आकाशात विविध रंगछटा पाहायला मिळतात. प्रश्न 2, कारणे लिहा. पृथ्वीच्या वातावरणापलीकडे आकाश काळे दिसते. तर पृथ्वीच्या वातावरणापलीकडे जवळजवळ निर्वात पोकळी असल्यामुळे सूर्यप्रकाश विखुरण्यासाठी कोणतेही प्रभावी माध्यम नसते. परिणामी आकाश काळे दिसते. सावलीत बसून वाचता येते. तर सूर्य हा विस्तारित प्रकाश स्रोत पृथ्वीपासून खूप दूर आहे. त्यापासून पृथ्वीवरील कोणत्याही वस्तूची पडणारी सावली गडद प्रच्छाया नसून फिकट उपछाया असते. या सावलीत वाचन करण्याइतपत प्रकाश उपलब्ध नसतो, म्हणून सावलीत बसून वाचता येते. उघड्या डोळ्याने सूर्यग्रहण पाहू नये. तर सूर्याची हानिकारक अतिनील किरणे सतत पृथ्वीवर येत असतात. सूर्यग्रहणाच्या वेळी सूर्याचे तेज कमी झाले तरी अतिनील किरणे मात्र पृथ्वीवर येतच असतात. ग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहिल्यास ही अतिनील किरणे थेट डोळ्यात शिरून दृष्टीचे नुकसान होते, म्हणून उघड्या डोळ्यांनी सूर्यग्रहण पाहू नये. प्रकाशाच्या विकिरणाची दैनंदिन जीवनातील काही उदाहरणे सांगा. तर सूर्यास्तावेळी दिसणारा तांबडा सूर्य, धुक्यातून जाणाऱ्या गाडीच्या दिव्यांचा प्रकाश झोत आणि निळे आकाश. हवेत खूप उंचावर उडणाऱ्या पक्ष्यांची, विमानांची छाया जमिनीवर का दिसत नाही? तो सूर्य हा विस्तारित प्रकाश स्रोत आहे, पृथ्वीच्या आकाराने आकारापेक्षा प्रचंड मोठा आहे. त्यामुळे खूप उंचावरती उडणाऱ्या पक्ष्यांच्या, विमानांच्या प्रच्छाया आणि उपछाया अशा दोन छाया जमिनीवर पडतात. परंतु पक्षी, विमाने जसजसे उंच जातात तशी तशी त्यांची प्रच्छाया लहान होत होत शेवटी नाहीशी होते. याच वेळी उपछाया अधिकाधिक फिकट होताना दिसेनाशी होते. परिणामी पक्ष्यांची आणि विमानांची छाया जमिनीवरती दिसत नाही. बिंदू स्रोतामुळे उपछाया का मिळत नाही? तर बिंदू स्रोतातून बाहेर पडणाऱ्या प्रकाशाचे विकिरण होत नाही, त्यामुळे त्याच्यासमोर असलेल्या वस्तूची केवळ गडद छाया मिळते. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. प्रकाशाचे विकिरण म्हणजे काय? तर वातावरणातील रेणू, धुलीकण व इतर सूक्ष्मकण यांच्यावरती प्रकाशाचे किरण आदळतात व सर्वत्र विखुरले जातात. या घटनेला प्रकाशाचे विकिरण म्हणतात. विकिरणामुळे विखुरलेले प्रकाश किरण आपल्या डोळ्यात शिरतात व आपल्याला प्रकाश दिसतो.
शून्य छाया स्थितीत छाया खरोखरच लुप्त होत असेल का? तर शून्य छाया दिनाच्या दिवशी मध्यान्हाच्या वेळी सूर्य अचूक आपल्या माथ्यावरती असतो, त्यामुळे हात पाय न पसरता सरळ उभ्या स्थितीत आपल्या शरीराची सावली थेट आपल्या पावलांच्या खाली पडते. ही सावली दृष्टीस पडत नसल्यामुळे लुप्त झाल्यासारखी वाटते. बंद काचेच्या पेटीत धूप लावून लेझर प्रकाश किरण टाकल्यास तो दिसेल का? तर उत्तर आहे, लेझर प्रकाश किरण दिसण्यासाठी त्याचे विकिरण होणे गरजेचे आहे. त्यासाठी हे किरण सूक्ष्म कणांवरती आदळून सर्वत्र विखुरले गेले पाहिजेत. बंद काचेच्या पेटीत धुपाचे सूक्ष्म कण विखुरले असता त्यामुळे लेझर किरण विखुरतात व आपल्या डोळ्यात शिरतात, त्यामुळे तो आपणास दिसतो. प्रश्न 7. चर्चा करा व लिहा. सूर्य उगवलाच नाही तर यावर तुमच्या शब्दात विज्ञानावरती आधारित परिच्छेद लिहा. सूर्य न उगवल्याने त्यास कृत्रिम विद्युत प्रकाश स्रोत सतत वापरावे लागतील. यामुळे विद्युत निर्मिती मोठ्या प्रमाणात करावी लागेल. सूर्यग्रहण, शून्य छाया, इंद्रधनुष्य, आकाशातील विलोभनीय रंगछटा इत्यादी दिसणार नाहीत. सौर ऊर्जेचा वापर करता येणार नाही. या भागातील तापमान अत्यंत कमी होईल. पृथ्वीवरील द्रवरूप पाणी पूर्णतः गोठून जाईल. सजीव सृष्टीसाठी ते प्रतिकूल ठरेल. महासागरातील पाण्याचे बाष्पीभवन न झाल्यामुळे पाऊस पडणार नाही. परिणामी भूगर्भातील गोड्या पाण्याच्या साठ्यात वाढ होणार नाही. पाऊस पडणारच नाही. परिणामी तेथील वनस्पती व प्राणी जीवन संपुष्टात येईल. ग्रहणाबाबतचे गैरसमज दूर करण्यासाठी तुम्ही कोणते प्रयत्न कराल? तर विविध प्रसारमाध्यमांद्वारे ग्रहणाबाबत शास्त्रीय माहिती लोकांपर्यंत पोहोचवू. नजीकच्या काळात ग्रहण लागणार असेल तर जाहिरात तंत्र वापरून त्याची प्रसिद्धी करू. विशिष्ट चष्मे, टेलिस्कोप आदी साधनांद्वारे लोकांना प्रत्यक्ष ग्रहण पाहण्याचा अनुभव देऊ. सूर्य, चंद्र, पृथ्वी यांच्या प्रतिकृती बनवून ग्रहण कसे लागते हे लोकांना दाखवू. विविध ग्रहणे व तेव्हाची स्थिती. तर सूर्यग्रहण. सूर्य व पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र सरळ रेषेत येतो, त्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवरती पडते. यास खग्रास सूर्यग्रहण म्हणतात. चंद्राची प्रच्छाया पृथ्वीवरील ज्या भागात पडते तेथून ते दिसते. चंद्राने सूर्यबिंब पूर्णपणे झाकलेले दिसते. खंडग्रास सूर्यग्रहण. चंद्राची उपछाया पृथ्वीवरील ज्या भागात पडते तेथून ते दिसते. चंद्राने सूर्यबिंब पूर्ण झाकलेले नसते. कंकणाकृती सूर्यग्रहण. चंद्राची प्रच्छाया पृथ्वीवरील अतिशय कमी भागात पडते, तिथून कंकणाकृती सूर्यग्रहण दिसते. सूर्यबिंबाचा परीघ प्रकाशाने उजळलेल्या बांगडीसारखा दिसतो. चंद्रग्रहण. सूर्य व चंद्र यांच्यामध्ये पृथ्वी सरळ रेषेत येते, त्यामुळे पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. खग्रास चंद्रग्रहण. यावेळी चंद्र पूर्णपणे पृथ्वीच्या प्रच्छायेत असतो. खंडग्रास चंद्रग्रहण. यावेळी चंद्र अंशतः पृथ्वीच्या प्रच्छायेत असतो. प्रश्न 8. फरक स्पष्ट करा.
प्रकाशाचे बिंदू स्रोत व विस्तारित स्रोत. प्रकाशाचे बिंदू स्रोत आकाराने सूक्ष्म असतो, तर प्रकाशाचे विस्तारित स्रोत आकाराने मोठा असतो. या स्वतःपासून वस्तूची केवळ एकच छाया मिळते आणि या स्रोतापासून, इथे या स्वतःपासून आहे ना, इथे या स्रोतापासून वस्तूची केवळ एकच छाया मिळते असं आहे. आणि विस्तारित स्रोत या स्रोतापासून वस्तूच्या दोन छाया मिळतात. प्रकाशाचे बिंदू स्रोताचे उदाहरणार्थ छिद्रातून बाहेर पडणाऱ्या प्रकाश आणि विस्तारित स्रोताचं उदाहरण आहे सूर्य आणि टॉर्च. प्रछाया व उपछाया. प्रछाया गडद असते, उपछाया फिकट असते. प्रछाया बिंदू स्रोत तसेच विस्तारित स्रोतापासून मिळते, तर उपछाया फक्त विस्तारित स्रोतापासून मिळते. प्रछायेच्या भागातून खग्रास ग्रहण दिसते, तर उपछायेच्या भागातून खंडग्रास ग्रहण दिसते. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला नवीन कोणता व्हिडिओ हवा असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मी तो व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.